नमस्कार. लोणावळ्याच्या मनशक्ती प्रयोग केंद्रातर्फे खारघर नवी मुंबईमध्ये एक विशेष उपक्रम आपण सुरू केलेला आहे. सर्वांगीण आरोग्यासाठी आणि यशासाठी उपयुक्त असा हा उपक्रम आहे, इलेक्ट्रॉनिक कॉम्प्युटराइज्ड मानस चाचण्या अर्थात माइंड टेस्ट्स. या सर्व चाचण्या मनाच्या पातळीवर घेतल्या जातात. मनाची शक्ती सुदृढ करणे, मेंदूच्या क्षमतांचा विकास करणे आणि त्यातून कोणत्याही क्षेत्रामध्ये ताणमुक्त यश आणि मनशांती मिळवणे यासाठी त्या उपयुक्त आहेत. चला तर या चाचण्यांची माहिती घेऊया. 1, स्थिरता चाचणी. यामध्ये विशिष्ट शारीरिक कृतीद्वारे मनाच्या स्थिरतेची पातळी मोजली जाते. ही स्थिरता वाढवण्याचे उपाय सांगितले जातात. विशेषतः अतिचंचल, हायपर ॲक्टिव्ह, अस्थिर, चुळबुळ्या, वळवळ्या, विचार न करता धाडकन कृती करून नुकसान करून घेणाऱ्या मुलांसाठी ही विशेष उपयोगी चाचणी. 2, मेंदू क्षमता चाचणी. यामध्ये विद्यार्थ्याचा attention span, working memory, complex attention आणि एक्झिक्युटिव्ह फंक्शन म्हणजे निर्णय क्षमता अशा 4 मेंदू क्षमतांचं मापन केलं जातं. ही न्यूरोकॉग्निटिव्ह प्रकारातली चाचणी आहे. विशेषतः लक्ष नसणे, दिलेली सूचना त्वरित न पाळणे, गुंतागुंतीची कामं करताना गोंधळणे, चुकणे अशासारख्या समस्यांवर मुलांसाठी ही उपयोगी चाचणी आहे. या दोन चाचण्या 8 ते 18 या वयातील मुलांसाठी उपयोगी आहेत. पुढल्या चाचण्या 18 वर्षापासून पुढल्या वयोगटासाठी आहेत. 3, नैराश्य, चिंता, ताण मापन चाचणी. आज प्रत्येकाला थोड्या किंवा मोठ्या प्रमाणात नैराश्य, चिंता, ताण याची समस्या आहे. यावर वेळेवर उपचार केले नाहीत तर ही समस्या गंभीर होते आणि अनेक प्रकारचे शारीरिक आणि मानसिक आजार त्यातनं निर्माण होतात. या चाचणीमध्ये या तीनही भावनांची पातळी सामान्यापासून अतितीव्रतेपर्यंत मोजली जाते आणि त्यानंतर भावनांचं नियमन करण्यासाठी आणि त्याद्वारे ताणाचं व्यवस्थापन करण्यासाठी विशिष्ट उपाय सांगितले जातात. 4, व्यक्तिमत्व मोजणारी रंग चाचणी. यामध्ये केवळ 8 रंगांच्या माध्यमातून तुमचं सगळं भावनिक व्यक्तिमत्व उलगडून दाखवलं जातं. तुमची सध्याची स्थिती काय आहे, तुमच्या ताणाचे स्रोत काय आहेत, तुम्हाला रोखून धरणारे घटक कोणते आहेत, तुमचे प्रत्यक्ष प्रश्न, समस्या आणि इच्छित उद्दिष्ट अशा भावनांच्या विविध छटा या चाचणीमधनं उलगडून दाखवल्या जातात. अशा या चाचण्या इंग्रजी, मराठी आणि हिंदी अशा तीनही भाषांमध्ये उपलब्ध आहेत.
मुलं, पालक, कुटुंबीय, थोडक्यात लहानांपासून प्रौढांपर्यंत सर्वजण एकाच वेळी या चाचण्या घेऊ शकतात. चाचणी झाल्यानंतर त्याचा कॉम्प्युटराइज्ड रिपोर्ट आणि अल्प मार्गदर्शन आणि त्याचबरोबर घरी करण्यासाठीचे उपाय सांगितले जातात. या चाचणीचं मूल्य रुपये 300 प्रति चाचणी असं आहे. तर या चाचण्यांचा अनुभव घेण्यासाठी नवी मुंबई परिसरात मनशक्ती खारघर केंद्र, सेक्टर 5, प्लॉट नंबर 27, सिडको पाण्याच्या टाकीजवळ या मनशक्तीच्या केंद्रामध्ये येऊन आपण ह्या घेऊ शकता. त्यासाठी सर्वांना मनापासून आमंत्रण. धन्यवाद.